प्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदे याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. छातीत दुखू लागल्यानं त्याला अंधेरीच्या बेलव्ह्यू या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Welcome to the jungle या सिनेमाचं शूटिंग संपवून घरी परतलेल्या श्रेयसची प्रकृती खालावली. यानंतर त्याला तातडीनं अंधेरी पश्चिमेकडील या रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. शूटिंग संपवून घरी परतल्यानंतर काही वेळातच श्रेयसला अस्वस्थ वाटू लागलं होतं. दरम्यान सध्या त्याची प्रकृती ठीक असून त्याला आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत शासन आता ॲक्शन मोडवर आलेलं आहे. पेपर फुटीसारख्या घटनांना आळा घालण्यासाठी सरकारकडून कायदा केला जाणार आहे. यासाठी MPSCचे माजी अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात त्रिसदस्यीय अभ्यास समिती नेमण्यात आलेली आहे. समितीबाबतचा GR शासनाकडून आता जारी करण्यात आलेला आहे. जळगावातल्या मुक्ताईनगरमधलं खामखेड हे गाव दूध उत्पादक गाव म्हणून ओळखलं जातं. मात्र सद्यस्थितीत दुष्काळामुळे निर्माण झालेली चारा टंचाई आणि दुधाचे कमी झालेले दर यामुळे संपूर्ण गावच आर्थिक संकटात सापडलंय. त्यामुळे किमान दूध दरात वाढ व्हावी आणि चारा टंचाईवर शासनानं उपाययोजना करावी अशी मागणी या गावातले शेतकरी करतायत.
दुधाचा व्यवसाय पुरत नाही बा. चारा मानमान तसा महाग झालेला आहे, ढेप महाग आहे, दूध पुरू देता नाही आहे. तर त्यापर्यंत आम्हाला काहीतरी भाव पाहिजे बा.
दुधाला रेट नाही आहे. सुका चारा जो आहे तो व्यवस्थित मिळत नाही आहे दुष्काळ जाहीरच्या हिशोबाला. त्याच्यात चारा जो आहे तो वेगवेगळ्या प्रकाराला वेगवेगळ्या भावाला घ्यावा लागतो परत. आणि त्याच्यानंतर जो आहे जंगलात पण चारा वगैरे नाही मिळत आहे. तर हिच्यात जे आहे ते दूध पण विक्रीला पुरवत नाही आहे, कारण की दुधाला राज्य सरकारने भाव एकदम कमी देत आहे.